श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swamisutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, येत्या आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीला आपल्याला काही छोटेसे उपाय करायचे आहे, परंतु ते उपाय जर आपण आपल्या समस्येनुसार जर केले तर निश्चितच आपल्याला त्याचा लवकर फायदा होईल. त्यासाठी आजचा जो व्हिडिओ आहे तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. आपण जे काही धान्य अर्पण करतो, जी काही फुलं अर्पण करतो, नेमकं कुठल्या समस्येशी त्या निगडीत असतात हे जर आपल्याला समजलं तर आपल्याला उपाय करणंही सोपं जातं आणि आपली समस्या सुटण्यासाठी देखील आपल्याला मदत होत असते. तर राशीनुसार कुठले उपाय करायचे हे आपण मागील व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे, त्यासाठी तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन आवर्जून बघा. पण आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करण्याचाच पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तुमची समस्या जशी आहे तशा पद्धतीने जर तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर ते ते धान्य अर्पण केलं, तशी फुलं अर्पण केली तर निश्चितच तुमच्या अनेक अडचणी सुटण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. चला मग जाणून घेऊया. महाशिवरात्र म्हटलं तर ह्या दिवशी आपल्याला भगवान शिवांची मनोभावे आराधना करायची असते, परंतु फक्त त्या एका दिवसापुरतंच करणं गरजेचं नाही, तर दर सोमवारी किंवा इतर वेळेसही आपण भगवान शिवांची आराधना करू शकतो. कारण भगवान शंकर म्हटलं तर भोलेनाथ आहे आणि आपली थोडी थोडकी सेवा ते लवकर स्वीकारत असतात. यासोबतच आपले स्वामी महाराज त्यांच्या मुखामध्ये नेहमी तुम्ही ऐकलं असेल, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. स्वामींच्या मुखामध्ये जर नेहमी शिवाचं नाव असायचं तर त्या शिवाची जर आपण पूजा केली तर आपले स्वामी महाराज देखील आपल्यावर प्रसन्न होणार आहे. चला मग जाणून घेऊया कुठलं धान्य कशासाठी आहे ते. सर्वप्रथम तांदूळ. आता हे बघा, जे जे धान्य सांगणार आहे किंवा जे काही फुलं फळं सांगणार आहे ते नेहमी अखंडित स्वरूपातच घ्यायचे आहे, तुटलेले फुटलेले नसावे, कारण भगवान शिवांना आपण कुठलीही खंडित वस्तू अर्पण करत नाही हे लक्षात घ्या. आता सगळ्यात पहिले तांदूळ. तांदूळ कशासाठी असतात तर धनप्राप्ती, ज्याला धनप्राप्ती हवी आहे त्याने आवर्जून तांदूळ अर्पण करावे. आता धनप्राप्ती होण्यासाठी आपण जे कष्ट करतो ते प्रामाणिकपणे करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, पण तरीही नशिबाची साथ मिळत नसेल तर तुम्ही हा छोटासा उपाय करून बघा. महाशिवरात्रीच्या दिवशीच नव्हे तर दर सोमवारी का होईना पण तुम्ही भगवान शिवाच्या पिंडीवर तांदूळ अर्पण करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा सकारात्मक असा बदल दिसून येईल. त्यानंतर तीळ. तीळ अर्पण केल्याने आपल्या पापांचा नाश व्हायला मदत होत असते. हे बघा, आपण ज्या जाणून बुजून चुका करतो त्याला कुठेही क्षमा नसते, परंतु कळत न कळत आपल्या हातून काही चुका होत असतात, त्याचा पश्चातापही आपल्याला होतो आणि त्यातून आपली मुक्तता व्हावी असं वाटत असेल तर भगवान शंकराच्या पिंडीवर नेहमी तीळ अर्पण करावे. आता ह्याच जन्मातल्या नव्हे तर मागच्या जन्माची जी काही पापं असतील ती धुण्यासाठी देखील भगवान शंकरांच्या पिंडीवर तीळ अर्पण करणं गरजेचं आहे. त्यासोबतच तीळ अर्पण केल्याने आपले जे पित्र आहे त्यांना देखील मोक्षप्राप्ती होत असते. तसेच राहू केतूचे जे दोष आहे, शनी साडेसाती असेल तर ते त्या दोषांपासून मुक्तता मिळण्यासाठी देखील आपल्याला मदत होत असते. त्यानंतर जवस. जवस जी व्यक्ती अर्पण करते तिच्या आयुष्यामध्ये सुखामध्ये वृद्धी होते, सुख समृद्धी तिच्याकडे चालत येते, त्यामुळे जवस आवर्जून अर्पण करावे. त्यानंतर गहू. ज्यांना अपत्य प्राप्ती नाही त्यांनी आवर्जून भगवान शंकराच्या पिंडीवर गहू अर्पण करावे, किंवा ज्यांना संतान प्राप्ती आहे परंतु त्यांचं सुख त्यांना अनुभवता येत नसेल तर गहू अर्पण करून बघा, निश्चितच तुम्हाला संतान सुख प्राप्त होईल. आता साखर मिश्रित दूध. बघा, विद्यार्थ्यांसाठी हा अतिशय छोटासा उपाय आहे, परंतु अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. आता जी मुलं आहे, आता त्यां समजा ते अभ्यास करतात परंतु त्यांना ते लक्षातच राहत नाही, तर त्यांच्या हातून तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीवर साखर मिश्रित दूध अर्पण करायला त्यांना सांगा. नक्कीच त्यांच्या बुद्धिमत्तेमध्ये वाढ होईल, तल्लख बुद्धी होण्यास त्यांना मदत होईल. तसंच आपण शालेय शिक्षण संपल्यानंतरही जेव्हा आयुष्य जगत असतो तेव्हा अनेक परीक्षांना आपल्याला सामोरं जावं लागतं आणि त्यात योग्य निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये असायला लागते. तर नक्कीच मोठ्या माणसांनी देखील जर भगवान शंकराच्या पिंडीवर साखर मिश्रित दूध अर्पण केलं तर आपली निर्णय घेण्याची जी क्षमता आहे ती वाढण्यास मदत होत असते. मुलांची तल्लख बुद्धी वाढण्यास देखील मदत होत असते. त्यानंतर ऊस. जो व्यक्ती शिवपिंडीवर ऊस ऊसाचा रस अर्पण करतो ऊसाचा रस अर्पण करतो त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आनंद कधीही कमी होत नाही. अशी व्यक्ती नेहमी आनंदी आणि समाधानातच राहत असते. त्यानंतर गंगेचं पाणी. मोक्षप्राप्तीसाठी गंगेचं पाणी शिवपिंडीवर अर्पण करावं. आपल्याला तर नंतर मोक्ष मिळतोच मिळतो, परंतु आपले जे पित्र आहे त्यांना देखील मोक्षप्राप्ती होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर मध. बघा, रोगातून मुक्तता होण्यासाठी भगवान शंकराच्या पिंडीवर मध आवर्जून अर्पण करावे. एखादी व्यक्ती अशी असेल की ती सतत आजारी राहत असेल, सगळं दवाखाने करूनही तिला जर काही फरकच पडत नसेल तर तिने आवर्जून हा उपाय करा. ती व्यक्ती जर मंदिरापर्यंत जाऊ शकते किंवा थोडा वेळ भगवान शंकराच्या पिंडीवर बसू शकत असेल तर तिने स्वतःच्या हाताने हा उपाय करावा. पण अगदीच ती बेडवर असेल, तिला शक्यच होत नसेल तर तिच्याऐवजी दुसरं कोणी केलं तरीही चालेल, पण मध अर्पण केल्याने त्या व्यक्तीला रोगातून मुक्तता मिळण्यास मदत होणार आहे. त्यासोबतच आपलं जे काही औषध पाणी चालू आहे ते सातत्याने चालू ठेवावं. त्यानंतर भगवान शंकरांना बेलपत्र अर्पण केलं तर आपली अनेक संकटे दूर होण्यास मदत होत असते. बेलपत्र म्हटलं तर भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे असं बेलपत्र जर आपण अर्पण केलं तर आपल्या आयुष्यातल्या अडचणी दूर होण्यास मदत होते. त्यानंतर चमेलीचं फूल. ज्यांना वाहन सुख हवं आहे ते प्रयत्न करत आहेत परंतु त्यांच्या वाट्याला वाहन सुखच येत नसेल तर त्यांनी आवर्जून भगवान शंकराच्या पिंडीवर दर सोमवारी किंवा जसं जमणार आहे तसं चमेलीचं फूल अर्पण करावं. इच्छा मनोकामना त्या ठिकाणी सांगावी आणि मनोभावे प्रार्थना करावी, लवकरच त्यांना वाहन सुख प्राप्त होतं. त्यानंतर धोत्राचं फूल. आता तुम्ही ऐकलं असेल की भगवान शिवांना धोत्राचं फूल हे अतिशय प्रिय आहे, परंतु धोत्राचं फूल अर्पण केल्याने नेमकं काय घडतं हे आपण जाणून घेऊया. ज्यांना पुत्र प्राप्ती नाही त्यांनी आवर्जून धोत्राचं फूल अर्पण करावं. पाच फुलं, कमीत कमी एक फुल अशा पद्धतीने त्या ठिकाणी संकल्प घेऊन की दर सोमवारी किंवा अकरा सोमवार, पाच सोमवार मी येऊन धोत्र्याचं फुल अर्पण करेल, तर माझी अशी अशी इच्छा पूर्ण करा, असं जर तुम्ही त्या ठिकाणी संकल्प घेतला तर निश्चितच तुम्हाला संतान प्राप्ती होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर आकड्याचे फुल. मोक्षप्राप्तीसाठी आकड्याचं फुल हे महत्त्वाचं ठरत असतं, आपल्यासाठी देखील आणि आपल्या पितरांसाठी देखील. त्यानंतर गाईचं तूप. आताच सांगितलं, रोगातून मुक्तता मिळण्यासाठी मध जसं गरजेचं आहे तसंच गाईचं तूप. आता एखादा आजार असा आहे की तो त्या व्यक्तीचा बराच होत नसेल किंवा आपण स्वतःही असू किंवा आपल्याला असं वाटत असेल की आपलं जे आरोग्य आहे ते नेहमी चांगलं राहावं, तर यासाठी तुम्ही महा-, भगवान शंकराच्या पिंडीवर आवर्जून गाईचं तूप अर्पण करत जा, निश्चितच तुम्हाला सकारात्मक असे बदल दिसून येणार आहे. त्यानंतर लाल व पांढरं रुईचं फूल हे देखील अर्पण केल्याने मोक्षप्राप्ती होण्यासाठी मदत मिळत असते. बेलाचे फूल हे बघा, सांसारिक काही अडचणी असतील किंवा मनासारखा पती किंवा मनासारखी पत्नी मिळत नसेल तर भगवान शंकराच्या पिंडीवर बेलाचं फूल अर्पण करायचं आहे आणि तशा पद्धतीने प्रार्थना करायची आहे. ज्यांचा विवाह झालेला आहे त्यांच्या संसारात जर काही बाधा निर्माण होत असेल तर त्यांना देखील ह्या एका छोट्याशा उपायाने मदत होणार आहे. एक छोटासा उपाय सांगते, अतिशय प्रभावी असा. हे बघा, तुमची एखादी खूप अशी इच्छा आहे ज्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केले परंतु तुम्हाला त्यामध्ये रिझल्टच मिळत नाही, तर हा एक छोटा उपाय तुम्ही करून बघा. बेलपान घ्यायचं आहे. आता बेलपानाला बघा तीन पानं असतात, त्या तीन पानाला एकाला ओम, दुसऱ्याला नम आणि तिसऱ्यावर शिवाय असं लिहायचं आहे. आणि अशी तुम्ही एकशे आठ पानं घेऊ शकतात, एकावन्न घेऊ शकतात, एकवीस घेऊ शकतात किंवा अकराही घेऊ शकतात. एवढी नाही मिळाली तर कमीत कमी पाच घेतली तरीही चालतील. पण प्रत्येक पानावर ओम नम शिवाय ओम नम शिवाय असं लिहून एक एक पान ओम नम शिवाय असं म्हणून शंकराच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे. मनोभावे प्रार्थना करायची आहे. इच्छापूर्तीसाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते प्रयत्न देखील चालू ठेवायचे आहे. शंभर टक्के तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच. त्यानंतर घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी एक छोटासा उपाय अजून आहे, तो असा, जे बेलफळ असतं ना ते कधीही कुठल्याही दिवशी आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवायचं आहे. फक्त आणून ठेवल्यानंतर ते अशा ठिकाणी ठेवायचं ज्याच्यावर कुणाची सहजासहजी नजर जाणार नाही किंवा मग एखाद्या स्त्रीला मासिक धर्म चालू आहे आणि तिचा सहजासहजी त्या फळाला हात लागणार नाही, अशी फक्त काळजी घ्यायची आहे. आता हे फळ आठ एक दिवसांनी जर सुकलं तर ते पाण्यात प्रवाहित करून द्यायचं किंवा एखाद्या झाडाखाली ते ठेवून द्यायचं. असं जर तुम्ही वारंवार करत राहिले तर नक्कीच तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी मदत होणार आहे. भगवान शंकरांच्या पिंडीवरचा अजून एक छोटासा उपाय तुम्हाला सांगते. बघा, एखाद्या व्यक्तीला समजा ताप आला आणि तो ताप उतरण्याचं नावच घेत नाही, औषध चालू आहे, सगळं काही चालू आहे, तर एक छोटा उपाय करा. त्या व्यक्तीच्या हाताने, आपल्या घरातही भगवान शंकरांची पिंड असते, आपल्या घरातल्या शंकराच्या पिंडीवर थोडं थोडं पाणी अर्पण करायला सांगा. हे बघा, जेव्हा भगवान शंकरांनी विष प्राशन केलं होतं तेव्हा त्यांच्या अंगातील जी उष्णता आहे ती झपाट्याने वाढली होती आणि त्यांना तो दाह सहन होत नव्हता. तेव्हा तिथले जे कोणी ऋषीमुनी होते त्यांनी भगवान शंकरांच्या डोक्यावर पाण्याने अभिषेक करायला सांगितला आणि बेलपत्र ठेवायला सांगितले होते आणि त्यानंतर भगवान शंकरांना आराम मिळाला होता, म्हणजे त्यांची उष्णता कमी झाली होती. आणि त्यामुळे ताप आलेल्या व्यक्तीने जर भगवान शंकरांच्या पिंडीवर जर असं जल अर्पण केलं तर निश्चितच त्या व्यक्तीला फरक पडण्यासाठी देखील मदत होत असते. बघा, ह्या जर गोष्टी आहेत त्या ठिकाणी आपण विज्ञानाचा आधार घ्यायचाच आहे, गोळ्या औषधं करायचेच आहे, परंतु जे धार्मिक काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या देखील आवर्जून करून बघायला हव्या, कारण त्याने देखील बराचसा फरक पडत असतो. फक्त प्रश्न येतो तो आपल्या विश्वासाचा आणि संयमाचा. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला ह्या छोट्या छोट्या गोष्टी कशा वाटल्या किंवा तुम्हाला हे उपाय कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमची जशी समस्या आहे तशा पद्धतीने तुम्ही या गोष्टींचा अवलंब करून बघा. निश्चितच तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी मदत होईल, सगळ्या अडचणी सुटण्यासाठी मदत होईल आणि भगवान शिवांचा आशीर्वाद तर आपल्या डोक्यावर असणारच आहे. त्यासोबतच आपले स्वामी महाराज तर सदैव आपल्या पाठीशी आहेत. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओ सोबत नवीन माहिती घेऊन. आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.